हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्ग्याचा 649व्या उर्साला सुरुवात. चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ अर्पण. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्गाचा 649व्या उर्साला सुरुवात झाली. चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ आज सकाळी अर्पण करून उर्सास प्रारंभ झाला. संगीतरत्न अब्दुल करीम खां यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेसही सुरुवात झाली. उर्सासाठी अनेक राज्यातील लाखो भाविक मिरजेत दाखल झाले. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्यात उर्सानिमित्त संगीतरत्न अब्दुल करीम खां स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेत किराणा घराण्यातील गायक वादक आपली संगीत सेवा सादर करतात. सतारवादन, शहनाई वादन, सोलो, तबला वादन आणि शास्त्रीय गायनाने संगीत सभेला सुरुवात होते. गेल्या 90 वर्षापासून अब्दुल करीम खां स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेचं आयोजन केलं जातं. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब हे सुफी संत होऊन गेले. सर्वधर्म समभाव आणि मानवतावादाचा प्रसार मीरासाहेबांनी आपल्या हयातीत केला. त्यांच्या शिकवणुकीने अनेक भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार झाला. 15 दिवसांसाठी हा उरूस भरवला जातो. समानतेची शिकवण देणाऱ्या मीरासाहेब दर्ग्याच्या उरुसाला मानाचा गलीफ हा हिंदू चर्मकार समाजाचा असतो. हा गलेफ अर्पण केल्यानंतर उरुसास सुरुवात होते. त्यानंतर महसूल विभाग आणि पोलिसांचा गलेफ अर्पण होतो. या उर्सासाठी सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. संगीतरत्न अब्दुल करीम खां साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चिंचेच्या झाडाखाली सकाळी संगीत सभा भरवली जाते. त्यानंतर रात्री दर्गा परिसरात सलग 3 दिवस संगीत सभेचं आयोजन केलं जातं. अनेक दिग्गज कलाकार गायन वादन करून ख्वाजा साहेबांना आदरांजली वाहतात.